नमस्कार मैत्रिणीनो, हिवाळ्यात बाजारात हिरव्या रंगाच्या पावट्याच्या शेंगा दिसू लागतात.
चला तर मग आज बनवूया पावटा बटाटा रस्सा भाजी. त्यासाठी आपण एक वाटण तयार करूया. मिक्सरमध्ये मी ओलं खोबरं, लसूण व कोथिंबीर घालून पेस्ट करून घेतली. त्यानंतर एका कुकरमध्ये तेल ओतून जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी दिली. नंतर वाटण टाकून परतून घेतलं. नंतर त्यामध्ये हिंग टाकलं
व आपले घरगुती मसाले लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, हळद टाकून परतून घेतलं व मसाले करपू नये म्हणून थोडं पाणी ओतलं व मसाले परत परतून घेतले. त्यानंतर पावटा आणि बटाटा टाकून मसाले परतून घेतले व चवीनुसार मीठ टाकलं व आपल्याला कितपत रस्सा भाजी हवी त्याप्रमाणे पाणी ओतलं व चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून कुकर लावून दोन शिट्ट्या काढून घेतल्या.
ज्यांना अपचन होते, भूक कमी लागते यासारख्या लोकांनी तर आवश्यक पावटा खावा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.